मंगळसूत्र हे केवळ एक रत्न नाही, तर ते विवाहित स्त्रीच्या ओळखीचे आणि पवित्र नात्याचे प्रतीक आहे. काळानुसार मंगळसूत्राची रचना बदलत आहे आणि आता महिलांची निवडही पूर्वीपेक्षा अधिक हुशार झाली आहे. जर तुम्हालाही तुमच्या मंगळसूत्राला एक नवीन लुक द्यायचा असेल किंवा लग्नासाठी काहीतरी ट्रेंडी आणि अनोखे शोधत असाल, तर पाच नवीन असे ट्रेंडी डिझाईन्स जे तुमचा लुक आणखी खास बनवतील. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या डिझाईनमध्ये हलक्या काळ्या मण्यांची साखळी आहे, ज्याला एक लहान स्टायलिश पेंडंट जोडलेले आहे. हे डिझाईन ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी आणि दैनंदिन वापरासाठी परिपूर्ण आहे. तुम्ही ते वेस्टर्न आउटफिट सोबतही सहज घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोने, हिरा किंवा कुंदनमधील पेंडंट निवडू शकता. आजकाल लहान पेंडंट असलेले मंगळसूत्र ट्रेंडमध्ये आहेत. ते फक्त सुंदर दिसत नाहीत, तर ते घालायला खूप हलके आणि आरामदायी देखील आहेत. तुम्ही त्यांना साध्या कुर्ती, ड्रेस किंवा अगदी जीन्स आणि टॉप सोबत कॅरी करू शकता. सोने किंवा चांदीच्या बेसवर एक लहान फूल, ओम, स्वस्तिक किंवा हृदयाच्या आकाराचे लटकन हे डिझाईन खास बनवते. जर तुम्हाला पारंपरिक लुक आवडत असेल तर पारंपरिक डिझाईन असलेले मंगळसूत्र तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. त्यात दोन काळ्या मण्यांची जाड साखळी आहे आणि मध्यभागी एक जड सोन्याचे पेंडंट आहे. हे डिझाईन विशेषतः लग्न आणि सण यासारख्या प्रसंगासाठी योग्य आहे. हे क्लासिक लुक देते आणि पारंपरिक पोशाखासोबत चांगले दिसते. दक्षिण भारतीय दागिन्यांपासून प्रेरित टेम्पल डिझाईन मंगळसूत्र देखील आजकाल महिलांमध्ये खूप लोकप्रिय आहे. या डिझाईनमध्ये देव किंवा देवतांच्या आकृत्यांसह पेंडंट आहेत आणि ते पूर्णपणे पारंपरिक आणि आध्यात्मिक स्वरूप देतात. हे मंगळसूत्र केवळ सुंदर दिसत नाही, तर त्याचे धार्मिक महत्त्व देखील आहे. हे डिझाईन विशेषतः साड्या आणि एथनिक पोशाखासह चांगले दिसते. जर तुम्हाला शाही आणि आधुनिक रंग हवा असेल तर हिरा आणि सोन्याचे मिश्रण सर्वोत्तम राहील. या डिझाईनमध्ये एक पातळ सोन्याची साखळी आहे, ज्यावर एक सुंदर हिऱ्याने जडलेले पेंडंट जोडले आहे. हे डिझाईन पार्टी, फंक्शन किंवा अगदी रोजच्या पोशाखांसाठी योग्य आहे. हे एक सुंदर आणि समृद्ध लुक देते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील मंगळसूत्रांचे हे ट्रेंडी डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.